Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
मुख्यमंत्री फडणवीसांनी केलेल्या उद्धव ठाकरेंवरील एका टीकेमुळे Chitra Wagh यांच्यावर पोस्ट डिलीट करण्याची वेळ आली आहे. सोशल मीडियावर केलेली पोस्ट Chitra Wagh यांनी काही मिनिटातच डिलीट करून टाकली. पण ही वेळ का आली, नेमकं काय झालं ते सुरुवातीपासून जाणून घेऊयात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नागपुरातील हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येलाच उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. माध्यमांनी मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदेंना Uddhav Thackeray आणि इंडिगोवरून प्रश्न विचारला.
उद्धवजी इंडिगोच्या विमानाने फिरत नाही एवढी माहिती जर तुम्हाला आहे, ते ज्या विमानाने फिरतात त्या विमानाला कुठलीही अडचण नाही, ते नीट येऊ शकतं. बाकी कोणाला अडचण असेल तर शिंदे साहेबांनी आणि मी समृद्धी महामार्ग बांधलेला आहे, गाडी पाहिजे असेल तर पाठवून देतो, गाडीत बसून 7-8 तासात नागपुरात पोहोचता येतं.
नाही, खूप लोक समृद्धीने आले.
चालेल.
Devendra Fadnavis आंनी उद्धव ठाकरेंच्या प्रायव्हेट जेटमधून येण्यावरून टोला लगावला. त्यानंतर भाजपचे आमदार आणि फडणवीसांच्या निकटवर्तीय Chitra Wagh यांनी एक पोस्ट केली. या पोस्टमध्ये प्रायव्हेट जेटमधून नागपूरला दाखल झालेले आमदार Chitra Wagh यांनी फोटो पोस्ट केला. या फोटोत आमदार Pravin darekar, Prasad Lad, Sumit Waghmode आणि भाजपचे माध्यम समन्वयक Navanath Ban दिसत होते. एकीकडे Chitra Wagh यांचे नेते Devendra Fadnavis प्रायव्हेट जेटमधून येण्यावरून टीका करतात, तर दुसरीकडे त्यांचे खास शिलेदार असणारे Chitra Wagh, Prasad Lad, Pravin darekar आणि Navanath Ban मात्र प्रायव्हेट जेटमधून हिवाळी अधिवेशनासाठी दाखल होतात. विरोधी पक्षातील नेत्यांना सल्ला देणारे फडणवीस त्यांच्याच आमदारांना सल्ला का देत नाहीत? खास शिलेदारांसाठी समृद्धी महामार्गावरून येण्यासाठी गाडी का पाठवून देत नाहीत, असा सवाल आता विरोधकांकडून विचारला जाऊ शकतो. त्यामुळे या मुद्द्यावरून कोंडी होण्याची शक्यता असल्यानेच आमदार Chitra Wagh यांनी प्रायव्हेट जेटमधील फोटो असलेली पोस्ट डिलीट केल्याची चर्चा आहे. आजपासून सुरू होत असलेल्या अधिवेशनात सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये मोठी खडाजंगी होण्याची शक्यता आहे. हा एक प्रकारे त्याचाच ट्रेलर असल्याचं बोललं जातंय. Bureau report, Mumbai Tak.